नाही नाही, लय काळजी मला नवरा माझ्याशी भांडतो पण लय पायावरच्या मुंग्या बिंग्या किती किती गोड ग. माझं सगळं ऐकत आहे ना पप्पा. ओ काय करताय?
उद्याच्या सकाळच्या गरम पाण्याची सोय.
यो मुंग्या चढल्या पायावरती माझ्या.
काढ झटक तिकडे,
इकडं.
चप्पल झटक, चप्पल झटक. इथं उभा राहा, इथं मुंग्या नाहीत. नाही तो तिथं मुंग्या धोक.
हो तिथून चढल्या का माझ्या गाऊनवर नाही ना चढल्या? ये पोरीला घ्या, पोरीला पोरीला घ्या, दोन मिनिटं मी बघते. तुम्ही कुठं पाय झटकत आहे? थांबा एक मिनिट, पॉज करू का?
हा कर. आमच्या इथं मुंग्या दाखव याच्यामध्ये, व्हिडिओ मध्ये.
हे बघा मुंग्यांवर उभी राहिली मी आणि मुंग्यांनी ढसलं मला,
<coughs> बीसी पावडर आणायची आता थोड्या वेळात, बीसी पावडर आणतो.
थोडक्यात वाचली.
म, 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 काय बघ लाकडं फोडू लाग पप्पाला. हे बघ लाकडं एवढी मोठी फोडले तर फोडू लाग तू पण. लागती का फोडू? हा एवढी एवढी मोठी लाकडं फोडायच्यात, तू लागती का फोडू?
म्हणजे इथं नाही आहेत, तिथंच आहेत. इथं उभी राहू शकते मी.
हा इथं कॉर्नरला इथं थांब, याच्या उभे राह, इथं उभी राह, इथं उभे राह, इथं.
नको भैया, पडायची पडायची बिडायची मी पोरीला घेऊन.
बरं, ठीक आहे, इथं उभे, इथं उभे राह. चिकडीक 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 चिकडीक.
चल माव ये.
हम्म उद्या सकाळच्या पाण्याची सोय चालली आमची. हे बघ, हे बघ किती भारी वातावरण आहे आमची तर. हे बघ, हे बघ, हे बघ किती भारी वातावरण आहे आमचं. मावडी आम्ही एवढी लाकडं सोडणार आहे.
आम्ही पुण्यात राहतो.
त्याचबरोबर आम्ही गावात पण राहतो
बघा हे पुण्यात राहतात.
आणि त्याचबरोबर आम्ही गावात सुद्धा राहतो. आव आव आव.
चुलीवर सकाळ सकाळ त्यांना आजकाल कामाला जातात ना सात वाजता, मग सर
काही वर्षानं तर लाकडं पण नाही भेटायची.
लाकडं कुठे आहेत? ही कुठली तरी ह्यांच्या मामाने आणून दिल्यात फळ्या. बाबा बिचारे पाणी तापवतात चुलीवरती, तेवढीच त्यांची पाणी तापतील दहा बारा. म्हणून आमचं चाललंय आता कसं बस, हाय की नाही हो?
एवढं खरं सांगायची गरज आहे का?
बिचारे मामा आई येता येता म्हणलं चला टेम्पो टाकून आणू, ह्यांना भेटलं कुठं तरी मटेरियल, म्हणलं ह्यांची चा.
मामा बर, मामा प्रत्येक वेळेस मदत करत असतो कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने.
होय मग. तर हे जाणार होते बालाजीला आणि सांगतायत हिनी क्रेडिट कार्ड तोडून बिडून टाकला. तर मी त्यांचं क्रेडिट कार्ड ठेवलंय ढापून, तोडून बिडून काय टाकलं नाही, ते काय मी तुम्हाला देणार नाही.
ठीक आहे ना, व्यवस्थित आहे ना?
काय व्यवस्थित आहे, पण तुम्हाला भेटणार नाही क्रेडिट कार्ड.
क्रेडिट कार्ड कुठं ठेवले?
हा ठेवलंय घालून कुठंतरी लपून ठेवलंय, जे की तुम्हाला सापडणार नाही पुढच्या सात जन्मात.
कुठं ठेवले? द्यायचं नाही ना तुला, नको देऊ. मी सांगून टाकतो मित्रांना, कॅन्सल आहे माझं.
आता मला सांगा, आपले लागलेत बारा वाजलेत आपले सगळे, हम्म तर काय गरज आहे का सांगा जायची? आपल्याकडे जर पैसा उतू चाललाय फिरायला जायला तर मग ठीक आहे, काय हरकत नाही. पण क्रेडिट कार्ड यूज करायचं आणि पुढच्या महिन्यात तर क्रेडिट कार्डचे पैसे भरायचे, म्हणजे घरात खायचे वांदे. आणि आम्ही यूज करतो पाच हजाराचा किराणा किती येईल सांगा मला तुम्ही. नाही पाठवायचं ना पप्पाला, नाही पाठवायचं. म्हणजे माऊची पण इच्छा आहे की नाही जायचं, हाय ना? माऊ बोलते माझा बर्थडे पुढच्या महिन्यात. माझ्या बर्थडेला केक आणायला, ड्रेस आणायला किती पैसे लागतील? आहेत का तुमच्याकडं?
मी करेन मावस.
लागले मोठेपणा करायला क्रेडिट कार्डचा. आता तुम्हाला क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड अशा वेळेस यूज करावं जेव्हा इमर्जन्सी आहे. इमर्जन्सीच्या वेळेस क्रेडिट कार्ड यूज करावं माणसाने. फिरायला जायला जा ना फिरायला. मी म्हणलं तुम्ही जा, रेल्वेने जाऊ आपण सगळे. तुम्ही मस्त मोठेपणा करत फोर व्हीलरने जाणार, एक जण पेट्रोल टाकणार, काय गरज नाही पडली. आम्हाला घेऊन चला, पाच हजारात आपण सगळे येऊ जाऊन,
हा, जाऊ ना आपण,
रेल्वेने जाऊ. जायचं का?
जाऊ ना,
स्टेशनला झोपू.
जाऊ ना
आता मी असं काय बोलले की अशी लाकडं फटा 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 तोडून निघतील, सगळा राख त्या लाकडांवरती निघल. एलियन माझ्या मुंग्या चावून चावून.
परत का?
नाही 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 नाही, लय काळजी माझा नवरा माझ्याशी भांडतो, पण लय पायावरच्या मुंग्या बिंग्या किती किती गोड ग. माझं सगळं ऐकतो आहे ना पप्पा? ऐकतो. ठेवू का मग?